मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा
गाईज, आता निघालेला आहे. हा पहिला झेंडा घेतलेला आहे आम्ही, बघू शकता तुम्ही, जयनी घेतलेला आहे.
साईराम.
साईराम साईराम. तर गाईज, 450 400 वाल्या कॉफ्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
पैसा.
पैसा भेंडे बापूस कमावला जाते का रे तुझा?
बाई, मी माझ्या कमाईवर करतो, मला बोलायचं नाही कोणी.
हाँ,
मला कोणी बोलायचं नाही.
क्या तू क्या कुछ बोलेगा क्या?
हा, बोलू का?
तर गाईज, बघू शकता, पाठी पुढे कोणच नाही.
आणि
पाठी आहेत, पक्क्या पाठी आहेत आणि पुढचे पक्के पुढे आहेत, आम्ही मध्ये आहे.
आम्ही मध्ये आहे.
मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे निही त्यासी तुमचा.
साई माई सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Mahesh_Bhuyal चॅनलवरती. आजचा दुसरा दिवस आहे मंडळी. तर आता साई माईचे भक्त सगळे चाललेले आहेत, बघू शकता. हायवेला लागलेलो आहे आम्ही आता सध्या. पालखी पाठी आहे, आता चाललोय आम्ही. तर चला, ओम साईराम.
साईराम मंडळी.
तर आता इथे नाश्ता करायला थांबलोय, बघू शकता. ते चल, ते चल ना. हा, चला बसू.
पाणी नाही लागलं, पाणी नाही लागलं काही.
तर काय समोसे आलेले आहेत, बघू शकता. नाश्ता करतो. हॉटेल
याच्या हॉटेलात काय झालं आम्ही.
महेश के धाबे में आलेलो आहे आम्ही. नाही, सॉरी, जय के धाबे में आलेलो आहे आम्ही. इथे बसलेलो. हा,
साईराम.
साईराम साईराम.
काय काय
बघ दिसते बघ, दिसते दिसते का बघ.
12 की किती? 12 की किती?
त्यांची बघ, त्यांची बघ नाही.
12 एक एक एक. 12 की 44. मी नाही दिसे.
आम्ही दिसतो का बघ.
12 की किती? 12 की 44.
कोण
आणि तिकडे पाठी.
काय आता दोन एक एक समोसा खाले, कारण की आता थोड्याच वेळानंतर पुढे पण नाश्ता आहे, त्याच्यामुळे एक एकच समोसा खाला. आता निघालोय, बघू शकता. क्या बोलता है बच्चे? ए ब्लॉग बन रहा है, बोलो.
साईराम.
राम.
की आम्ही चाललोय पुढे. आता नाश्ता आहे पुढे भेटणार आहे बोलले, जाऊन दाखवू तुम्हाला. व्हिडिओ बघत राहू तुम्ही पुढचे, मस्त मस्त ब्लॉग येतील. त्याच्यानंतर पण ब्लॉग येतील मस्त, ते तुम्हाला आम्ही दाखवत राहू. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा Mahesh_Bhuyalला.
आता इथे नाश्ता करायला थांबलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा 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 रे, बघा बघा नाही त्याला बोल, त्याला आवाज येते की नाही?
हे त्याला बाई, त्याला बोल.
तर बघू शकता आता पोहे आहेत, चाय, बस.
लिंबू नको आहे.
इकडे बघू शकता सगळे बसलेले आहेत. निघालेला आहे हा पहिला झेंडा घेतलेला आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. जैनी घेतलेला आहे.
साईराम.
साईराम साईराम. चला चला, हाय बघू शकता.
साईराम.
साईराम साईराम. पालखी बघू शकता पाठी. तर काय आता पोचलेला आहे, बघू शकता जेवणाच्या ठिकाणावर.
पावर तर बघ
काय थांबलेलं?
तो बोला टेम्पो समोर आहे.
कोणता टेम्पो?
आता तो तर मला पण नाही
गाईज आता झोपलेलो आहे आम्ही जेवण मस्त पैकी.
गोडवा काला आणि आता आम्ही झोपतोय.
होणारच ना बघ, नुसता तो माझ्याकडे दुसरा पण नाव सांगायचं बघ.
मी पण काला दिसायला लागलोय. हे बघ इथे करतो ब्लॉग.
हा दादा,
बोल
काय बोलू?
काय
सो हे गाईज बघू शकता, आम्ही इथे कुठला ढाबा आहे तिकडे आता थांबलेला आहे जेवायसाठी. जेवल्यानंतर इथून निघणार आहे 4 वाजता. मग आता सध्या तोंड आमचं चांगलं नाही आहे. मग नंतर आम्ही टिकला पावडर लावल्यानंतर एकदम जरा गोरा गोरा वाटू, जरा पोरी बघण्यासारखे आहेत.
टिकला पावडर, टिकला पावडर
मग जाम इकडे आमच्या इथं बघू शकता, सध्या इकडे सगळे माणसं झोपलेले आहेत.
पाडव बोलली. शुद्ध भाषा बोल, शुद्ध भाषा बोल.
शुद्ध आहेत. चला आता भेटूया चालायला तेव्हा.
सायराम मंडळी, आता पालखी निघलेली आहे, तुम्ही बघू शकता.
बघू शकता आम्ही गॉगल घेतलेले तिघांनी मस्त आहे. काय बोलतो जय मा?
कोणाचा गॉगल आवडतोय कमेंट्स करून सांगा.
आपल्या दोघांचं सेमच आहे.
तिघांचं सेम आहे, आमच्या दोघांचं सेम आहे.
आपलेच गॉगल आहे.
रोज एक बाकी आहे.
कोण आजचा तुम्ही?
आईस्क्रीम घेतलेला आहे.
म्हणून यांना कुठे नेऊन वाटते मला. स्टॅम्प टाकू, तुम्ही ब्लॉग घेता घ्या. ए मंगो.
अरे जल्दी पितल.
आता आईस्क्रीम घेतला आम्ही.
काय रा मित्रांनो, आता आम्ही आईस्क्रीम घेतले. आता आम्ही मॅगडीला जाईल थांबणार आहे. जे लोकांनी कुठे थांबले यांना मी घेतो ते.
मॅगडीला आलेला इथे बघू शकता तुम्ही. तर जातो कॉफी वगैरे पितो. चलो गाईज, कंची कॉफी मागितले काय रा? Java chips,
Java chip, Java chip.
Java chip coffee मागविले. किती रा एकाची सांग जरा प्राइस.
437. मी काय बोललो नाही, मी माझी घेतली. या लोकांना बोललो घ्यायची ते घ्या, नाही तर नका घ्या.
याच्या पप्पानी भेंडी एवढी मोठी हे केलती 400 वाली कॉफी.
माझा फास्ट
सोडा आता काय बोलू आता.
फास्ट चार्जरला ये ना म्हणा.
तर गाईज 450 400वाल्या कॉफ्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
पैसा.
पैसा भेंडे बापूस कमावला जाते का रे तुझा?
मी माझी कमाईवर करतो, मला बोलायचं नाही कोणी.
हाँ.
मला कोणी बोलायचं नाही.
क्या तू क्या कुछ बोलेगा क्या?
हा बोलू ना.
हाँ बोल.
ती खाऊन लगेच पळायला लागेल आपल्याला.
चला रे पोरांचो, ह्या लवकर जावं, आपली निशाणी जाईल गेली पुढं मला वाटतंय.
तर काय दादा
आली का?
एकदम फालतू आहे, पैसा वेस्ट. हे नालायक, हे नालायकाने घेऊन दिले. आता काय बोलायला, याच्यामुळे घ्यायला लागली. आरामखोर साला.
कोणाला बोललो नाही, मी माझं कमवतो मी.
पैसा वेस्ट.
एक महिन्याची जिम फी खाल्ली.
मग 2 महिन्याची जिम फी खाली यांनी. चला फालतू. तर गाईज निघालेलो आहे असं चालत चालत.
गाणं ऐकायचा मूड झाला.
हे मी घरी घेऊन जाईन. इथे इथे माझं नाव लिहिले बघा.
माझ्यासोबत जुलूम होतोय. मी माझ्या कमाई.
इथे इथे थांब चप.
ते लोक मला शिवाय देत आहेत.
इथे इथे माझं नाव लिहिले, इथे जयचं नाव लिहीन.
नेलं शिर्डीला, नेलं
घरी नेईन याला, घरी रोज गायला देईन. जयचं नाव लिहून इकडे ये बघून, ये लोबो बघून रोज गाल्या.
करुणी मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं
केलं
नेलं शिर्डीला बाबानी, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी, नेलं शिर्डीला.
शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला. माऊलीचा शिर्डीला जाईन पायी पायी.
माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. ऐ ऐ ऐ एकच
देवीची करतात
ओ गडवात माय माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
शिर्डीला जाईन पायी पायी.
लाड करून मला नेलं शिर्डीला.
लाड करून मला
ऐकलं होतं.
नेलं शिर्डीला,
नेलं शिर्डीला बाबानी, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला साई, नेलं शिर्डीला.
नेलं शिर्डीला, नेलं बाबांनी नेलं शिर्डीला. काय ते चालू.
गाईज, व्ह्यू बघा. ओ my God, O bye Sahab, नाही, खतरनाक व्ह्यू बघू शकता गाईज तुम्ही. तर गाईज बघू शकता, पाठी पुढे कोणच नाही.
आणि
पाठी आहेत, पक्क्या पाठी आहेत आणि पुढचे पक्के पुढे आहेत. आम्ही मध्ये आहे.
आम्ही मध्ये आहे, पण इथं रस्ता बघा तुम्ही, पण या डोंगरात आहेत आम्ही.
पण भाई रस्ता बघा, एकदम सामसूम आहे. <laughs> बघू शकता बाजूला दोन्ही साईडला डोंगर आहे. आणि आता वाजलेले आहेत किती रे?
वाजले आता 6:51. आम्हाला अजून एक तास चालायचा आहे या डोंगरातून.
म्हणजे 7च वाजले समजा, 7च वाजले समजा. आम्ही तिघ जण आहे.
आम्हाला या डोंगरातून कसं तरी निघायचं आहे.
हा
बघू बाबाच्या कृपेने निघू आम्ही.
निघूया, काय नाही.
लाईट मारलेली लाईट
चला साईराम, बघत राहा तुम्ही.
साईराम. बघू शकता तुम्ही बाजूला एकदम सगळं सामसूम आहे भेंडी. चलो चलो गाईज, आता इथे आम्ही हा घाट चढताना म्हणजे हा मंदिर महादेवचा आहे, बघू शकता.
घाट चढताना एक आम्हाला
हा
महादेवचा आहे असं वाटते, पण आहे महादेवच असेल,
महादेवचाच आहे, आतमध्ये आहे थोडा.
पण ते जाऊ नाही शकत कारण आम्हाला जायचं आहे.
आणि इथे अख्खा सामसूम रस्ता आहे. तिकडे मगाशी काहीतरी गचाटीमध्ये इलविल केलं, माझी फुल फाट.
पण हा घाबरला, पण ह्याला आम्ही दिली हे
दिली गाईज, आम्ही साथ दिली याला, ह्यो घाबरतोय.
उंदीर होता तिकडून, मला वाटलं का काहीतरी आलं काय बरं भेंडी.
तरी हात पकडून ठेवलाय. आता काय नाही, उंदीरला घाबरलाय तो. चला साईराम,
बेकार. हे इकडे बाजूला डोंगर आहे ना, त्याच्यामुळे थोडं भीती वाटते का नाही काही सांगा मला.
काय नाही होणार.
हे परत वाजलेत किती? 8 वाजलेत आता.
अरे भाई, आम्ही इथे दोघंच होतो, दोघंच एक टायमाला. एवढं घाबरायचं नाही.
आम्ही तिघ जण आहे.
काय
साई बाबा माझे सारी ते दुःख निवारेल. साई बाबा माझे सारी ते दुःख निवारेल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. या शिर्डीला चालले पाये पाये ना, शिर्डीला चालले पाये पाये. या शिर्डीला चालले पाये पाये ना, शिर्डीला चालले पाये पाये. औराजन समज घेऊन चालले शिवशंड पायी. औराजन समज घेऊन चालले शिवशंड पायी. साई बाबा की. या सोबतीला आईल ना आचारी ना, आचारी आमचे जामभारी. या सोबतीला आईल ना आचारी ना, आचारी आमचे जामभारी. रोज वेलोवरी जेवण करताना पंच पकवाई. रोज वेलोवरी जेवण करताना पंच पकवाई. ये शिर्डीला चालले पदयात्रेला, पालखीला घेतलंय खांद्यावरी. पालखीला खाली जमिनीवरी, आम्ही नाही ठेवत पालखीला खाली जमिनीवरी. निघालो दुनियेच्या का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही. शिर्डी गावासला साई बाबांच्या पालखीला यो पदयात्री निघाला शिर्डीला, पदयात्री निघाला, पदयात्री निघाला शिर्डीला, पदयात्री निघाला. 7 दिवसाची रजा घेऊन जायचं पालखीला, सबका मालिक साई बाबाला जाऊन भेटायाला. 7 दिवसाची रजा घेऊन जायचं पालखीला, सबका मालिक साई बाबाला जाऊन भेटायाला. बेटा सुशांत अध्यक्षाला माझं नाव यो नोंदविला, बेटा सुशांत ये पटवाला माझं नाव यो नोंदविला. यो पदयात्री निघाला शिर्डीला, पदयात्री निघाला, पदयात्री निघाला शिर्डीला, पदयात्री निघाला. ये ले लो ले लो ले लो मेरे साई का नाम, ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम. भक्तजनों में रहता है साई बाबा का ध्यान, भक्तजनों में रहता है साई बाबा का ध्यान. ये ले लो ले लो ले लो मेरे साई का नाम, ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम. साईला सजवा पालुकीन बैसवा, साईला सजवा पालुकीन बैसवा, साईला सजवा पालुकीन बैसवा, साईला सजवा पालुकीन बैसवा. नमी बोटीतशी आलू काल ना परी कुणी घालवला काल, आलो मी ते रातीला ना तवा मला भेटलेच नाही.
अगो दुपारचे नदीवर येईना नद उमराची माझर हो जाम. हायवेला आखट विकाय अशी ताडी नाही मिळ दादा नाही मिळ. ताडी हाय तुझी कडक अशी ताडी नाही मिळ दादा नाही मिळ. ताडी पिना चले डगमगा नशा चढे मला धीरे धीरे. या पालघरला आखट विकाय अशी ताडी नाही मिळ दादा नाही मिळ. ताडी हाय तुझी कडक अशी ताडी नाही मिळ दादा नाही मिळ. ये पैसा पण हाताला फेस, हाताला फेस र लाई पैसा पण हाताला फेस. ये लाई पैसा पण हाताला फेस. आजकालचे पोरींच पो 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 फेस, आजकालचे पोरींच पो पो फेस. हलू हलू चालणार मला घाबरवा, इकून तिकून चालशील ना माड पाडशील ना. तुझी गाडी खडाखड चाल या राजा या रस्त्यावर, तुझ्या माग डबल सीट बसले राजा मी तुला चिटकून. तुझी गाडी खडाखड चाले राजा या रस्त्यावर, तुझ्या माग डबल सीट बसले राजा मी तुला चिटकून. हलू हलू चालणार मला घाबरवा, इकून तिकून चालशील ना मला पडशील. हलू हलू चालणार मला घाबरवा, इकून तिकून चालशील ना मला पडशील ना. तुझी गाडी खडाखड चाले राजा या रस्त्यावर, तुझ्या माग डबल सीट बसले राजा मी तुला चिटकून.
ये गेली होती आई माझी पाणी भराय, चिखलाचे वाटेला सरक पाणी भराय, चिखलाचे वाटेला सरकला पाय. अरे पुशा मला आता काम होईनाय, आपले घरा एक अनासून बाय. अरे पुशा मला आता काम होईनाय, आपले घरा एकदा अनासून बाय. चासला आता सांग तू बसला नम चल आबा चल आबा नवरी नांगा, आयाला करता काम होईना. होईना. चल आबा चल आबा नवरी नांगा, आयाला करता काम होईना. हातान झेंडा जे रे जे खांद्यावर पालखी. साई समर्थ सेवा कांची ना पालखी निघाली शिर्डी नगरी. साई समर्थ सेवा कांची ना पालखी निघाली शिर्डी नगरी. दादा जे रजे हातान झेंडा जे रजे खांद्यावर पालखी. दादा जे रजे हातान झेंडा जे रजे खांद्यावर पालखी. मला जायचं हाय माझे साई बाबा ना पायाचं हाय. बाबाचं माझे धरून पाय, दर्शन त्यांचं घेवाचं हाय. इथं पाहूर दारुका माई पाहूर साईची चवडी. इथं पाहूर द्वारका माई पाहूर साईची चवडी. साई समर्थ सेवा कांची ना पालखी निघाली शिर्डी नगरी. साई समर्थ सेवा कांची ना पालखी निघाली शिर्डी नगरी. दादा जय राजय हातान झेंडा जय राजय खांद्यावर पालखी. दादा जय राजय हातान झेंडा जय राजय खांद्यावर पालखी. डोंगरचे माऊले, डोंगरचे माऊले, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला ना आई तुझ्या पायऱ्या याचनाला, आयलो मी दर्शनाला ना आई तुझ्या पायऱ्या याचनाला. तुझ्या भरगत देवा मुले, भरगत देवा मुले, आई आमचे गाव नंद्याला, आई आमचे गाव नंद्याला, तुझे आयलो मी दर्शनाला ना आई तुझ्या पायऱ्या याचनाला, दर्शनाला ना.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली ना जीवदानी कोणाला पावली, पावली ससू नगरच्या पोराना गो, ससू पाड्याच्या पोराना. पालखीला खांदा कोणी लाविला ना, पालखीला खांदा कोणी लाविला, पालखीला खांदा कोणी लाविला ना, पालखीला खांदा कोणी लाविला. लाविला चिच पडायचे पोराने गो, चिच पडायचे पोराने.
तर गाईस, अवतार बघू शकता, मस्त नाचून झालेला आहे.
आता आलेलो बाहेर, मी चेंज पण केलं गाईज, मी नाचत होतो, तुम्ही बघत असता.
खतरनाक. याने चेंज केला. आता मी चाललो, जरा फ्रेश होतो. चला. हे काय गेला तो?
ए बराबर नाही व्हिडिओ आहेत, चालू टाकव.
लावली ना केस. बोल. अरे.